नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहे QGIS या सॉफ्टवेअरमध्ये शेप फाईल कशी बनवायची ते. QGIS stand for QuantumGIS. इथे मी QGIS install करून ठेवलेलं आहे, ते मी ओपन करतो. QGIS open केल्यानंतर तुम्हाला हा QGISचा इंटरफेस दिसेल. यामध्ये न्यू एम्प्टी प्रोजेक्टवरती क्लिक करा. डबल क्लिक केल्यानंतर नवीन मोठी विंडो ओपन होईल. आपण बघणार आहे आज QGIS मध्ये शेप फाईल कशी क्रिएट करायची ते. सर्वप्रथम वरती जे ऑप्शन्स आहेत, हे जे सगळे आहेत हे सगळे टूलबार्स आहेत, QGISच्या इंटरफेसवरचे टूलबार्स आहेत. आपल्याला नवीन शेप फाईल क्रिएट करायची आहे, त्यामुळे वरती जे ऑप्शन्स आहेत त्यापैकी मी लेअर ऑप्शनवरती जायचो. यामध्ये क्रिएट लेअरचा ऑप्शन आहे. क्रिएट लेअरला क्लिक केल्यानंतर अजून बरेचसे ऑप्शन ओपन होतात. त्यापैकी आपल्याला शेप फाईल क्रिएट करायची आहे, त्यामुळे आपण न्यू शेप फाईल लेअरला क्लिक करू. न्यू शेप फाईल लेअरवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन होतो. यामध्ये सगळ्यात आधी आपण फाईलचं नेम देऊ. फाईलचं नेम देण्याआधी आपल्याला आपली जी नवीन शेप फाईल आहे ती कुठे सेव्ह करायची आहे याचं लोकेशन द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता फाईल नेमच्या एंडिंगला 3 डॉट्स दिसत आहेत. 3 डॉट्सवरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची फाईल तुमच्या कम्प्युटरमध्ये कुठे सेव्ह करायची आहे ते दिसेल. मी डेस्कटॉपवरती सेव्ह करतो. डेस्कटॉपवरती डबल क्लिक करा. डेस्कटॉपवर असलेले फोल्डर ओपन होईल. मला माझी जी नवीन शेप फाईल क्रिएट करत आहे ती RS and GIS in Marathi या फोल्डरमध्ये सेव्ह करायची आहे, त्यामुळे ती फोल्डर सिलेक्ट करतो. ओपनवरती क्लिक करा. जी नवीन आपण शेप फाईल बनवत आहे तिला मी टेस्ट हे नाव देतो. सेव्ह. इथे तुम्ही बघू शकता फाईल नेममध्ये आता पाथ दिसतोय. या पाथमध्ये टेस्ट ही शेप फाईल सेव्ह होईल. फाईल एन्कोडिंग बाय डिफॉल्ट जी असेल तीच राहू द्या. जॉमेट्री टाईपमध्ये आपण पॉलिगॉन सिलेक्ट करू. जॉमेट्री टाईपमध्ये ब्लँक याच्यावरती क्लिक करा. पॉलिगॉन ऑप्शन सिलेक्ट करा.
ॲडिशनल डायमेन्शनमध्ये आपण कोऑर्डिनेट सिस्टम देऊ. आपल्या सगळ्यांना माहीत आहे आपण भारतामध्ये राहतो, पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये. तो जो आहे महाराष्ट्र जो आहे तो WGS 1984च्या 43 नॉर्थमध्ये येतो. आता इथे बघू शकतो आपण EPSG 4326 आहे. आपण आपल्यानुसार कोऑर्डिनेट सिस्टम सिलेक्ट करू. आपण WGSच्या वर्ल्ड जिओडेटिक सिस्टमच्या 1984मध्ये UTM zone 43 नॉर्थमध्ये राहतो. UTM stand for universal transfer Mercator आणि आपला EPSG code आहे 32643. आपण 43 नॉर्थ सिलेक्ट करू. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून कोणती कोऑर्डिनेट सिस्टम द्यायची असेल तर याच्या एंडिंगला एक अर्थचा लोगो दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन होईल, कोऑर्डिनेट रेफरन्स सिस्टम सिलेक्टर म्हणून. तुम्ही यामध्ये तुम्हाला तुमच्या गरजेनुसार तुम्ही तुमची कोऑर्डिनेट सिस्टम सिलेक्ट करू शकता. मला जी हवी आहे ती WGS 84 UTM zone 43 north आहे, मी ती सिलेक्ट करतो. तुम्ही इथे बघू शकता ती आलेली आहे. नंतर ओके. आपण जी नवीन shapefile बनवली होती टेस्ट नावाने ती इथे आपल्याला दिसते आहे. आता आपण यामध्ये पॉलिगॉन ड्रॉ करू. पॉलिगॉन ड्रॉ करायसाठी वरती जे टूलबार्स आहेत त्यामध्ये हे पेन्सिल शेप दिसेल. या पेन्सिल शेपचं नाव आहे टॉगल एडिटिंग. त्यावरती एकदा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सायलेंट असलेले अजून 2-4 ऑप्शन ॲक्टिव्ह झालेले आहे. त्यापैकी ग्रीन कलरचा ॲड पॉलिगॉन फीचर नावाचा ऑप्शन सिलेक्ट करा. तुम्ही बघू शकता आता हा जो कर्सर होता आपला हा चेंज झालेला आहे. आणि या ब्लँक स्पेसवरती कुठेही एक सिंगल क्लिक करा, तुम्ही बघू शकता पॉलिगॉन ड्रॉ करू शकत आहे आपण. मला माझा पॉलिगॉन इथे एंड करायचा आहे. पॉलिगॉन ड्रॉ करताना लेफ्ट क्लिक केला की तुम्ही एक नवीन पॉईंट देऊ शकता. आणि मला जर माझा पॉलिगॉन इथे एंड करायचा आहे तर मी राईट क्लिक करेल. राईट क्लिक केल्यानंतर एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन होतो ID नावाचा. तर हा माझा फर्स्ट पॉलिगॉन आहे, त्यामुळे मी याला 1 नंबर देतो. ओके. पुन्हा एकदा नवीन पॉलिगॉन ड्रॉ करतो. पॉलिगॉन ड्रॉ करायसाठी ब्लँक स्पेसवरती कुठेही एका ठिकाणी सिंगल क्लिक करा, लेफ्ट क्लिक. त्यानंतर ॲज पर your requirement तुम्ही शेप ड्रॉ करू शकता आणि जिथे तुम्हाला पॉलिगॉन एंड करायचा आहे तिथे राईट क्लिक करा.
पुन्हा एकदा डायलॉग बॉक्स ओपन झाला, मी याला 2 नंबर देतो. या प्रकारे तुम्ही पॉलिगॉन ड्रॉ करू शकता. पण तुम्ही बघू शकता मी प्रत्येक वेळेस पॉलिगॉन ड्रॉ करतोय आणि एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन होतोय आणि मी त्याला दरवेळेस नंबर देतो. पण हे जर काम जेव्हा मला लार्ज लेवलवर करायचं असेल, मोठ्या प्रमाणावर करायचं असेल, तर हे कन्व्हिनियंट नाही आहे. त्यासाठी मी हा डायलॉग बॉक्स पॉपअप होणार नाही अशी सेटिंग करतो. त्यासाठी तुम्ही सेटिंगमध्ये जा. सेटिंगमध्ये गेल्यानंतर ऑप्शन्सवरती क्लिक करा. ऑप्शन्सवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्यामध्ये आपण सेटिंग करूया की जी पॉलिगॉन ड्रॉ केल्यानंतर जी नेहमी विंडो पॉपअप होते ती होऊ नये. तर यामध्ये तुम्ही बघू शकता ऑप्शन्समध्ये गेल्यानंतर डिजिटायझिंग या टूलवरती क्लिक करा. डिजिटायझिंगमध्ये suppress attributes from popup after feature creation यावरती टिक करा, ओके करा. ओके केल्यानंतर चेंजेस अप्लाय व्हायला थोडा वेळ लागेल. ते झाल्यानंतर एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन होईल. चेंजेस अप्लाय झालेले आहे. आता मी एक नवीन पॉलिगॉन ड्रॉ करतो. आता तुम्ही बघू शकता या पॉलिगॉन ड्रॉ केल्यानंतर नवीन पॉपअप विंडो ओपन होत नाही. अशा प्रकारे आपण QGIS मध्ये shapefile कशी बनवायची आणि पॉलिगॉन कसे ड्रॉ करायचे हे बघितलेलं आहे. तुम्ही ड्रॉ केलेले पॉलिगॉन सेव्ह करायसाठी सेव्ह लेअर एडिट्स नावाचा ऑप्शन आहे पेन्सिलच्या बाजूला, त्यावरती क्लिक करा. तुम्ही हे जे सगळे पॉलिगॉन्स ड्रॉ केलेले आहे ते सेव्ह झालेले आहेत. अशा प्रकारे आपण QGIS मध्ये shapefile कशी बनवायची ते बघितलेलं आहे. एकदा मी जी shapefile बनवली ती मला पाहिजे तिथे सेव्ह झालेली आहे की नाही हे मी चेक करतो. मी QGIS interface minimise करतो. मी डेस्कटॉपवरती RS and GIS in Marathi हे फोल्डर बनवलं होतं, ते इथे आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यावरती क्लिक करा. इथे बघू शकता तुम्ही टेस्ट नावाची shapefile सेव्ह झालेली आहे. अशा प्रकारे आज आपण बघितलं QGIS मध्ये shapefile कशी क्रिएट करायची ते. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.